नमस्कार मंडळी, welcome back to my YouTube channel. सध्या आपण ऐकतोय narayandharap लिखित saitaan ही कादंबरी. मागच्या काही भागांमध्ये बऱ्याच घटना घडतात, अत्यंत वेगाने घडतात. आजच्या भागातही अशीच काहीतरी घटना घडणार आहे आणि कदाचित मागच्या एखाद्या भागात घडलेल्या एखाद्या प्रसंगाचं उत्तर त्याच्या पुढे काय झालंय हे तुम्हाला आजच्या भागात कळणार आहे. म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला, कथा संपूर्ण ऐकायला अजिबात विसरू नका. ऐकूयात आपला आजचा भाग पाचवा. फादर मायकेल चर्चच्या मागच्या बाजूने बाहेर पडला. त्याच्या नकळत त्याची पावलं तीन वाडीच्या दिशेने वळली. शेतातल्या शॉर्टकटने तो चालला होता. खालच्या भुसभुशीत मातीच्या बांधावरून मध्येच पाय घसरत होता. काही ठिकाणी मोठे दगड होते, त्यांना वळसा घालावा लागत होता. पण त्याचं खाली अर्धवटच लक्ष होतं. त्याच्या मनात विचार येत होता तो तीन वाडीचा, तीन वाडीतल्या रहिवाशांचा, विमानाच्या भीषण अपघातानंतर त्यांच्यात झालेल्या बदलाचा. कारण बदल झाला होता यात शंकाच नव्हती. सर्व उपनगरावरच एखादा काळपट धूसर पडदा ओढल्यासारखा झाला होता. डोक्यावर मोठं ओझं असल्यासारखे लोक वागत होते. सर्वत्र एक प्रकारचा अस्वस्थपणा होता, उदासपणा होता. अर्थात विमान अपघाताची दुर्घटनाच इतकी भीषण, अकल्पनीय होती की असा परिणाम अगदीच अनपेक्षित नव्हता. अपघात झाल्यावर मग जेव्हा सर्व मृतदेह एकत्र करण्याचा प्रयत्न केला गेला तेव्हा एक भयानक गोष्ट उघडकीस आली होती. बहुतेक सर्व शरीरे पार छिन्न विच्छिन्न झाली होती. हात, पाय, धड, इतर अवयव यांचा खच पडला होता. आता यांच्यावर अंत्यसंस्कार कोणत्या धर्माप्रमाणे करायचे? हिंदू धर्माप्रमाणे त्यांचं चितेवर दहन करायचं का मुस्लिम धर्माप्रमाणे त्यांचं कपड्यात गुंडाळून दफन करायचं का ख्रिस्ती चालीनुसार शवपेटीत घालून त्यांना जमिनीत पुरायचं? अर्थात भावना विकोपास कधी गेल्याच नाहीत, कारण हिंदूंची संख्या जास्त होती आणि इमाम शौकत अली आणि फादर मायकेल दोघंही सुशिक्षित, समंजस होते. शेवटी गावातर्फे सामूहिक दहन करण्यात आलं. मृतांचे नातेवाईक मोठ्या संख्येने जमले होते. पण अपघातात सापडलेला त्यांचा कोणी जर ओळखण्याच्याच पलीकडे गेला होता तर ते ताब्यात तरी काय घेणार, कुठे नेणार, त्यांचं पुढे काय करणार? तेव्हा त्या सर्वांनीही या सामूहिक अंत्यसंस्काराला संमती दिली होती आणि त्या प्रचंड चितेतील काही भस्म, काही अस्थी घेऊन ते आपापल्या गावी रवाना झाले होते. पण मागे हा विमनस्कतेचा, उदासीनतेचा, विफलतेचा एक वारसा ठेवून गेले होते.
फादर मायकेलच्या पॅरिसमध्ये ख्रिस्ती धर्मीय नाममात्र असतील, तेही अडाणी असतील, पण हवेत तरंगणारे तरल भावना प्रवाह जाणण्याइतकी संवेदना क्षमता मायकेलमध्ये खासच आली होती. दुसऱ्याच्या सुखदुःखाशी समरस होण्याची ही कला अवगत असल्याखेरीज तो त्याच्या पेशात यशस्वी होऊच शकला नसता. मायकेल श्रद्धाळू होते, पण त्याच्या श्रद्धेला विचारांची, बुद्धीची, तर्काची किनार होती. आणि म्हणूनच त्याला जाणवणारी, गावाला गुरफटून टाकणारी विषण्णतेची छाया ही अनाठाई, तर्कदुष्ट वाटत होती. या विषण्णतेच्या, उदासीनतेच्या मागे आणखी काहीतरी आहे, कदाचित कसली तरी अनामिक भीती आहे अशी त्याला शंका येत होती. पण ही सगळी एवढ्यावरच थांबत नव्हती तरी अकारण कशी असेल? त्यामागेही काहीतरी कारण असलंच पाहिजे. अजून ते पृष्ठावर आलं नसेल, व्यक्त झालं नसेल, पण ते एवढ्यातच होणार अशी मायकेलला शंका आणि भीतीही वाटत होती. आणि त्याच्या मनात ही विचारमालिका यायलाही कारण घडलं होतं. एका कोळ्याशी बोलता बोलता त्याच्या तोंडून ती गोष्ट अभावितपणे उच्चारली गेली होती. मग त्या कोळ्याने कितीही सारवासारव करायची धडपड केली तरी लोकांत कोणते प्रवाद पसरतायत याची मायकेलला थोडीशी कल्पना आली होती. मुद्दा हा होता, अपघात झालेल्या जम्बो विमानात जितके प्रवासी होते त्या सर्वांचे मृतदेह सापडले होते का? कोणत्या का धर्माप्रमाणे होईना त्या मृतदेहावर पवित्र अंत्यसंस्कार झाले होते का? याचे होकारार्थी उत्तर कोणालाच खात्रीने देता येत नव्हतं. नदीत काही देह फेकले गेले असण्याची शक्यता होती. थोड्या अंतरावर काही घळी होत्या, एक वाळका नाला होता, काही झुडपं होती. अपघाताच्या स्फोटाचा दणका इतका जबरदस्त होता की अशाही एखाद्या आडजागी एखादा मृतदेह फेकला गेला असण्याची शक्यता होती. आणि अशा न सापडलेल्या असंस्कारित मृतदेहांची लोकांना भीती वाटत होती. मानवाची मृत्यूची अतिप्राचीन भीती. मायकेलची पावलं अभावितपणेच अपघाताच्या जागेकडे वळली होती. दूरवरूनही सायंकाळच्या गर्द निळ्या काळ्या आकाशावर विमानाच्या शेपटीची काळी उंच छायाकृती दिसत होती. जोवर ही काळी छाया आकाशाविरुद्ध उभी होती तोवर लोकांना अपघाताचं विस्मरण होणार नव्हतं आणि बघ्यांची वर्दळ अजूनही कमी होत नव्हती. मानवी स्वभावाला दोष द्यायचं मायकलने केव्हाच सोडलं होतं. अतिसुंदर तसंच अविकृत, अतिसूक्ष्म तसंच अतिप्रचंड, अतिमोहक तसंच अतिविदारक. अत्यंतिकाचं मानवाला स्वाभाविक व जबरदस्त आकर्षण असतं. तेव्हा लोक त्यांच्या शेकड्यांच्या संख्येने येत होते. लांबवरूनच जळके मोडके तुटके अवशेष पाहून अबब, बापरे बापरे बापरे, हायला असे स्वभावानुरूप विविध उद्गार काढत होते, हळहळत होते. कोपऱ्यावर चहा, कॉफी, पान, विडी, सिगरेट घेऊन परतत होते. त्यांची हळहळ, त्यांचे नवर क्षणभरात विरघळून जात होते. जोवर बघण्यासारखं काही होतं तोवर ते येत राहणार. गावातल्या लोकांना त्रासही होत होता, व्यावसायिकांना चार पैसेही मिळत होते. पण मायकेलला खात्री होती तीन वाडीतल्या लोकांची. आता तो सर्वच प्रसंग विसरून जायची इच्छा होती. सुरुवातीचा रोमहर्षकपणा आता गेला होता, पण सर्वत्र एक प्रकारचा ताण होता. तो स्वतःही त्याला अपवाद नव्हता. काहीतरी होण्याची, दिसण्याची अपेक्षा मनात होती. कधी कधी त्याला वाटे, मानवातलं एखादं सुप्त सहावं इंद्रिय तर त्याला या व्यवहारापलीकडच्या, अनुभवाबाहेरच्या काही अनिष्ट प्रवाहांची भावी पूर्वसूचना तर देत नसेल ना? दिव्याखालून जाता जाता त्याने हातावरच्या घड्याळात पाहिलं. नुकतेच नऊ वाजले होते. परत जावं की नाही याचा विचार करीत तो उभा असतानाच जवळून कुठून तरी कोणाच्या तरी धावत्या पावलांचा आवाज त्याच्या कानावर आला. जे कोणी धावत होतं ते अडखळत स्वतःशी काहीतरी ओरडत धावत होतं. मायकेल चकित होऊन जागच्या जागीच उभा राहिला. आवाज कोठून येतोय, त्या शब्दांत काही अर्थ आहे का, यांची शहानिशा करण्याच्या प्रयत्नात त्याचा मेंदू असतानाच जरा पलीकडच्या बाजूने दुसरा आवाज त्याच्या कानावर आला. एका स्त्रीची आर्त प्रदीर्घ किंचाळी. एकमेकांचा एकमेकांशी संबंध जोडण्याची सवय असलेल्या त्याच्या मनाने पळणाऱ्या पावलांचा आवाज आणि ती स्त्रीची किंचाळी यांचा परस्पर संबंध जोडला. त्यांच्यातला कार्यकारणभाव कसाही असला तरी मनासमोर जे चित्र येत होतं ते मुळीच चांगलं नव्हतं, अस्वस्थ करणारं होतं. पण मनात हे विचार येत असतानाच मायकेल आवाजाच्या रोखाने पळत निघालाही होता. पायांची गती जलद होती, पण मनातल्या विचारांची गती तर त्यांच्याहून कितीतरी पटींनी अधिक तीव्र होती. असहाय्य दुर्बल जीवांवर अन्याय, अत्याचार ही गोष्ट मायकेलच्या परिचयाची होती. अशा किती व्यथित जीवांना त्याने आधार दिला होता. मानवाच्या त्वचेखालचा हा saitaan जरासा खरवडताच वर येतो. मायकेल स्वतःशी खेदाने विचार करत होता. त्यातलाच तर हा एखादा प्रकार नसेल ना? पण याही शंकेच्या खाली दडलेली दुसरी एक शंका मधूनच वर डोकावत होती. गेल्या काही आठवड्यात तीन वाडीवर जी एक छाया आली होती त्यात काही अमानवी जाणवत होतं. येशूचा, पवित्र देवपुत्राचा पुरातन शत्रू, अंधाराचा राजा, saitaan, अँटीक्रिस्ट मानवाच्या अधःपतनासाठी सतत टपलेला होता.
त्याची तर अभद्र छाया तीनवाडीवर पडली नव्हती ना? शोकाने, दुःखाने, भयाने मानव क्षणभर भान हरपतो. सैतानाला प्रवेशाची हमी देतो. तीनवाडीजवळ तर एवढ्यात केवढा अनर्थ घडला होता. ही किंचाळणारी स्त्री अशाच एखाद्या भयप्रद प्रसंगात तर सापडली नसेल ना? क्षणभर थांबून मायकेलने त्या आवाजाचा शोध घेतला. आवाज गुदामांच्या बाजूकडून येत होता. मधल्या एका वाटेने मायकेल तिकडे धावत निघाला. तोच एका बाजूने अंधारातून धावत धावत एक काळा आकार सपाट्याने त्याच्या अंगावर आला. टॉर्चचा एकदम लख्ख प्रकाश मायकलच्या चेहऱ्यावर पडला. बापरे, मायकल साहेब, चला, मी कॉन्स्टेबल शिंदे. संरक्षणासाठी वर घेतलेले हात मायकलने खाली घेतले आणि पुन्हा एकदा तो आवाजाच्या रोखाने निघाला. पण एव्हाना किंचाळण्याचे आवाज थांबले होते. यातून केवळ एकच निष्कर्ष निघू शकत होता आणि तो मनाला अत्यंत अस्वस्थ करणारा होता. मायकलने आपली गती आणखी वाढवली. मायकल व मागोमाग शिंदे दोघं गुदामांच्या रांगेपाशी पोहोचले. शिंदे, तू तू त्या बाजूने जा, मी इकडून जातो, घाई करायला हवी, मायकेल म्हणाला आणि न थांबता डाव्या अंगाने निघालाही. गुदामांच्या रांगेसमोरून लहान लहान रस्ते तीनवाडीत जात होते. रस्त्यांच्या तोंडापाशी दिव्यांचे खांब होते. एकेका रस्त्यात डोकावून पाहत मायकेल पुढे जात होता. तिसऱ्या रस्त्याच्या तोंडापाशी तो आला. एकच नजर आत टाकताच तो गोठल्यासारखा जागच्या जागी खिळला. होली गॉड, तो स्वतःशीच पुटपुटला. त्याला जाणवलं की आपले हात, पाय, सर्व शरीरच थरथर कापतंय. जीभ कोरडी पडलीये, हृदय छातीत धडधड करते. Holy mother of God, Michael पुन्हा पुटपुटला. दिव्याच्या प्रकाशाच्या कडेवर एक काळी गाडी होती. गाडीचं तोंड त्याच्या दिशेला होतं. गाडीच्या डाव्या अंगाला काहीतरी मोठं चकचकीत गुलाबी रंगाचं उभं होतं आणि वाकून गाडीच्या खिडकीतून आत पाहत होतं. गळ्यातला क्रॉस हातात घेऊन मायकल पुढे निघाला. मनातल्या मनात तो सतत देवाचं नाव घेत होता. त्या गाडीपासून तो दहा पावलांवर आला. पाच, दोन. समोरचा देखावा तसाच राहिला, एखाद्या भीषण नाटकातल्या स्थिर दृश्यासारखा. Begone in the name of Christ, son of holy God.
मायकेल मोठ्याने ओरडला आणि त्या शब्दांसरशी गाडीत वाकून पाहणारा चेहरा सावकाश सावकाश त्याच्या दिशेने वळला. काही क्षण मायकेलचा मेंदू पुसून पार कोरा केल्यासारखा झाला. भीतीच्या तणावाखाली आधीचे सर्व संदर्भ पार तुटले होते. एक एक गोष्ट तो नव्याने प्रथमच पाहत होता, नोंद करीत होता. गुळगुळीत गुलाबी चेहरा, कचकड्याचा, निळे निळे डोळे, चेहऱ्याचा डावीकडचा सर्व भाग वितळून वाहत खाली आलेला, हास्यात विलग झालेले गुलाबी ओठ आणि मग पुन्हा डोळे, रागाने, द्वेषाने, मत्सराने त्याच्यावर एकटक खिळलेले डोळे. आणि मग काय, रित्या विचारमार्गावरून सारासार बुद्धी घोंगावत आली. हे काय होतं? गॉड, हे अभद्र भयानक ध्यान होतं तरी काय? मायकेलने आणखी एक पाऊल पुढे घेतलं. हातातला क्रॉस पुढे केला. Begone, creature of darkness, beast of the night, begone. मायकेलच्या हातातला चकचकता क्रॉस त्या कचकड्याच्या चेहऱ्यापासून अगदी इंचावर होता. आता तो त्या कचकड्याला टेकणार तोच तो चेहरा मागे सरला. ती सर्व आकृतीच मागे सरली. त्या शेवटच्या क्षणीही मायकेलला अशी शंका आली की हे जे काही आलंय ते त्याच्या येशूच्या क्रॉसला भ्यायलेलं नाहीये. आता मागे सरतंय कारण आताची वेळ सोयीची नाही म्हणून फक्त. तो चेहरा नकारार्थी मान हलवत मागे सरला आणि मग एकदम ते कचकड्याचं सर्व शरीरच अंधारात दिसेनासं झालं. त्या बाजूने एक खर्जातला खदखदता घाणेरडा बसण्याचा आवाज तेवढा आला. हसण्याचा आवाज संपतो तोच मागून शिंदे धावत धावत हजर झाला. तिकडे काही नाही मायकल साहेब. तो एकदम थांबला. बापरे, दार उघड शिंदे, गाडीत कोणीतरी आहे, मायकल म्हणाला. दार उघडून शिंदेने टॉर्चचा प्रकाश आत टाकला. अरे, ही तर देशपांड्यांची लता, तो म्हणाला. लता आत शुद्ध हरपून पडली होती. तिला खांद्यापाशी शिंदेने स्पर्श केला मात्र. एखादा विजेचा धक्का बसल्यासारखी ती दचकली आणि त्या दोघांकडे पाहू लागली. शिंदेने हात पुन्हा पुढे करताच लता मागे सरत मोठ्याने किंचाळली. मायकेलला दिसलं की ती हिस्टेरियाच्या अगदी कडेवर होती. तो गाडीच्या डाव्या बाजूला गेला आणि त्याने गाडीचं दार एकदम उघडलं. लता भयातिरेकाने किंचाळली, पण लागलीच त्याने तिचा दंड धरून तिला बाहेर ओढली आणि डाव्या हातात दंड धरून उजव्या हाताने त्याने तिच्या डाव्या उजव्या गालावर पटापट चापट्या मारायला सुरुवात केली. आणि दर चापटीच्या वेळी तो म्हणत होता, लता, लता, ऐक, आम्ही तुझे मित्र आहोत. लता, लता, भानावर ये.
तीन चार मिनिटांनी लताचे विस्फारलेले डोळे मिटले आणि ती मायकलला टेकून उभी राहिली आणि स्फुंदून स्फुंदून रडायला लागली. मायकेल मग म्हणाला, लता, तू गाडीत एकटीच कशी? तुझ्याबरोबर कोण होतं? तो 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 विक्रम होता ना. आणि मग तिला एकदम काहीतरी आठवलं. मायकेलचे दोन्ही दंड हाताने धरून ती भयचकित नजरेने इकडे तिकडे पाहायला लागली. ते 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 कुठे गेलं? ती घोगऱ्या आवाजात पुटपुटली, काय? ते ते कचकड्याचं बाहुलं, ते गाडीवर कललं होतं. गाडी गदागदा हलवत होतं. आत पाहून हसत होत. ऐक, विक्रम कुठे आहे? तो तो मला एकटीला सोडून पळून गेला. भ्याड लेकाचा. मायकेल म्हणाला, लता, तू आता या शिंदे बरोबर घरी जा. ते तुझी काळजी करीत असतील ना? आणि बरं वाटत नसलं तर तुमच्या डॉक्टरांना बोलावून घे, नाहीतर त्यांच्याकडून काहीतरी झोपेचं औषध घे. जा बाळ. शिंदे लताचा हात धरून सावकाश निघून गेला. मायकेल त्या गाडीपाशी एकटाच राहिला. त्याला काय दिसलं होतं? तीन वाडीतल्या तणावाचा त्याच्याही मनावर परिणाम झाला होता का? कानांवर आलेल्या अतिरंजित, विकृत, कपोलकल्पित बाकडकथांचा त्याच्याही मनावर इतका पगडा बसला होता का? पण दिसला होता तो भास होता हे मानायला मायकेलचं मन तयार होईना. सर्व शक्तिमान देवाचं अस्तित्व ही जितकी सत्य गोष्ट होती तितकीच सैतानाचं अस्तित्व हीही होती. सैतानालाही काही काही शक्ती अवगत होत्या. तोही अवकाशातला देवदूतच होता, गर्वापायी अधःपतित झालेला. त्याचाच हा एखादा आविष्कार नसेल कशावरून? पण किती भयानक आकार, अमानवी, अनैसर्गिक, भ्रष्ट रूपात आलेला. त्याच्याशी मायकेलने मुकाबला करावा अशी प्रभूची इच्छा होती का? saitaan जसा विविध वस्तूंचा माध्यमासाठी उपयोग करीत होता तसा येशू, अवकाशातला देव, जीसस क्राइस्ट हा मायकेलचा उपयोग करणार होता का? किती दुर्बल, किती कमकुवत अस्त्र निवडलं होतं प्रभूने.
मित्रांनो, हा होता आपला saitaan कादंबरीचा भाग पाचवा. जर तुम्ही आधीचे भाग ऐकले नसतील तर प्लीज आधी ते तुम्ही ऐकत जा आणि नंतर पुढचे भाग ऐकत जा. त्याचप्रमाणे तुम्हाला जर bhaykatha आवडत असतील तर आपल्या चॅनलवर खूप भयकथांची पुस्तकं आहेत, त्या पुस्तकांचे व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्कीच पाहू शकता, katha ऐकू शकता. आजच्या कथेत चक्क फादर मायकलला ती आकृती दिसली. जर आता ती आकृती इतक्या लोकांना दिसतीये म्हणजे नक्कीच काहीतरी आहे. मला खूप वाटत होतं मनापासून की खरंच लता वाचली पाहिजे आणि thank God की ती वाचली. पण आता तिच्या मनावर किती परिणाम झाला असेल आणि ह्या सगळ्या गोष्टी गावात पसरतील तेव्हा काय होईल? ऐकूयात पुढच्या भागांमध्ये. भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत धन्यवाद आणि thank you.